नमस्कार, साई दैनिक बीड रिपोर्टरच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. आपण पाहत आहात थेट सवाल. आजच्या थेट सवालमध्ये आपल्याकडे जी व्यक्ती आहे तिची खरं तर बीड जिल्ह्याला ओळख देण्याची गरज नाही. अनेक जणांनी राजकारणामध्ये प्रचंड प्रमाणात वळवळी केल्या, परंतु विद्यार्थी दशकापासून चळवळीत एक चेहरा आपल्याला आपण सातत्याने पाहतो. मग त्याने सर्वात जास्त जर चळवळ केली असेल तर ती समाजासाठी चळवळ केलेली होती. पुढं चालून ते एक राष्ट्रीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले. मला वाटतं आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल आपण कोणाबद्दल बोलतोय. आपण बोलत आहोत भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्याबाबत. आजच्या थेट सवालमध्ये राजेंद्र मस्के आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आज थेट सवाल करणार आहोत, तेही विधानसभेच्या अनुषंगाने. नमस्कार मस्के साहेब.
नमस्कार.
आज आपण एक मुलाखत घ्यायला सुरुवात केली आहे आणि पहिला प्रश्न माझा तुम्हाला थेट असेल की 2014च्या निवडणुकामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये एका कार्यक्रमात राजेंद्र मस्के आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा तुमच्या कार्यकर्त्यांनी दिल्या आणि तिथून तुमचा आमदारकीचा रस्ता सुरू झाला होता. ती वाट आता मिळाल वाटतं तुम्हाला आमदारकीची?
असं आहे की मी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांच्या सोबत माझी राजकीय वाटचाल या ठिकाणी सुरू झाली आणि जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपर्यंत माझी पत्नी त्या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी काही विकास कामाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये कामाचं उद्घाटन होतं आणि त्याच्यामध्ये माझ्या नावाच्या घोषणा त्या ठिकाणी आल्या. खरं तर तो विषय जे आहे, तुम्ही जे आत्ता विषय काढला की तेव्हापासून खऱ्या अर्थानं तुमच्या राजकीय वाटचालीला किंवा आमदारकीच्या विषयाला वाट त्या ठिकाणी रिकामी झाली असं तुम्ही बोललात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की मी ज्यांच्यासोबत काम करत होतो ते विनायकरावजी मेटे साहेब हे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये 2014ला निवडणूक लढले गेले. ठीक आहे, त्यांचा पराभव जरी झाला असला तरी ते माझे त्यावेळेस नेते होते आणि त्यांनीच ती निवडणूक लढवावी ही माझी इच्छा होती, परंतु कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्या लक्षात नाही आल्या आणि त्यांनी वेगळा विचार माझ्याबद्दल त्या ठिकाणी केलेला आहे. ते अत्यंत चुकीचं आहे. परंतु एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासोबत प्रामाणिकपणे काही वर्ष काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी त्यांनी थोडंसं मला दुर्लक्ष केल्यानंतर मी राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या माध्यमातून जवळपास 2 वर्षे काम बीड मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो आणि आपल्या नेत्या पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांनी मला जिल्हा अध्यक्षाची या ठिकाणी संधी दिलेली आहे.
ज्यावेळेस तुम्ही भाजपामध्ये डेरे दाखल झाले त्यावेळेस भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी तेव्हाच तुमची उमेदवारी जाहीर केली. आता जागा सोडून घेतील असं वाटतं का? कारण 3 पक्ष झाले.
मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यांनी उमेदवारी जाहीर केली नव्हती, परंतु एक वर्षापूर्वी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो कार्यक्रम होता बैलगाडी शर्यतीच्या कार्यक्रमाला त्या आल्या होत्या आणि ते कार्यकर्त्यामध्ये थोडीशी ऊर्जा निर्माण व्हावी या उद्देशाने त्या ठिकाणी माझ्याबद्दल त्यांनी सूचक असं वक्तव्य केलं होतं आणि कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी वाटलं की आता पंकजाताईंनी या ठिकाणी उमेदवारी घोषित केलेली आहे, परंतु परिस्थिती, राजकीय परिस्थिती कधी काय होईल हे सांगता येत नाही. मधल्या 5-6 वर्षाचा काळ त्यांच्यासाठी देखील अडचणीचा गेला आणि त्यांनी देखील खूप संघर्ष त्या ठिकाणी केला, परंतु आता परत एकदा त्यांना विधान परिषदेवर या ठिकाणी संधी मिळालेली आहे आणि कार्यकर्त्यांचा उत्साह बघून त्यांनी ते बोलले होते आणि ते प्रामाणिकपणे माझ्यासाठी बीड विधानसभा मतदारसंघ सोडवण्यासाठी या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतायत, भविष्यामध्ये देखील करणार आहेत, मला खात्री आहे.
आणखी त्याच मुद्द्यावर येतो मी. आता थेट प्रश्न विचारतो तुम्हाला, जर पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर बंडखोरी करणार का?
असंही मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली काम करत असताना ते जे आदेश देतात ते मी मानणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्षामध्ये जागा सोडून आणली तरी मी निवडणूक लढणारच आहे. उद्या त्यांचा आशीर्वाद मला जर भेटला तर मी त्या ठिकाणी वेगळा विचार देखील या ठिकाणी करू शकतो.
म्हणजे बंडखोरीच्या तयारीत आहात?
बंडखोरी म्हणता येणार नाही. परिस्थिती काय आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी राज्यामध्ये 3 पक्ष एकत्र आल्यामुळं या ठिकाणी बऱ्याच कार्यकर्त्यांची अडचण त्या ठिकाणी होणार आहे आणि अशा अडचणीमध्ये काही ठिकाणी पुरस्कृत देखील या ठिकाणी उमेदवार उभा करण्याचं काम पक्षाकडून होऊ शकतं आणि त्यावेळेस नेत्यांनी जर ताकद आपल्या पाठीमागे उभा केली तर ती निवडणूक देखील लढायला मी या ठिकाणी मागं राहणार नाही, तर नक्कीच त्या दृष्टिकोनातून विचार नक्की करेल मी.
आता 2-3 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्या पराभवामागची कारणं काय असतील असं वाटतं तुम्हाला?
कारण की पंकजाताईंचा लोकसभेतला जो पराभव आहे ते अत्यंत अल्पमताने, त्याच्यामुळं हा पराभव कार्यकर्त्याच्या एवढा जिव्हारी लागलेला आहे. काही कार्यकर्त्यांनी आत्महत्या देखील केलेल्या आहेत. इतकी म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती त्या पराभवामुळे या ठिकाणी झालेली आहे. पंकजाताईंचा पराभव हे कार्यकर्त्यांना मान्यच नाही, कारण की अत्यंत कमी मताने पराभव झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं माहिती म्हणून ज्या पद्धतीने काम करणं गरजेचं होतं, सोबत असणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी वेगळी भूमिका घेतली, अंधारातून एक बाहेरून एक दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ते आपण ते काय लपून राहिलेलं नाही, ते सगळं जग जाहीर झालेलं आहे. मग सोबत राहून या पद्धतीने काम करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की कुठल्याही नेत्याला कधीही आपण धोका नाही दिला पाहिजे. राजकारणात काही पथ्य या ठिकाणी पाळले पाहिजे, परंतु सोबत राहून या ठिकाणी जागा फटका करणं अत्यंत चुकीचं आहे हे मला वाटतं आणि ते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाले.
लोकसभेच्या निवडणुकीत तुमच्या मित्रपक्षाने तुमचा दगाफटका केला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्याच एखाद्या मित्रपक्षातील उमेदवाराला व्यक्तीला उमेदवारी भेटली तर भाजप कसं काम करेल त्यावर?
त्यावेळेस मी तुम्हाला बोललो की हे लोकसभेचा पराभव एवढा जिव्हारी कार्यकर्त्याचा लागणार आहे. नेत्यांनी जरी सांगितलं तर कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत म्हणून. आणि लोकसभा आणि विधानसभेमध्ये खूप अंतर नाही, काही म्हणजे महिन्याचा कालावधी आहे आणि ह्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी कार्यकर्ते विसरतील असं मला या ठिकाणी वाटत नाही.
पंकजा मुंडेंच्या जो पराभव झालेला आहे त्या पराभवाची नैतिक जबाबदारी तुम्ही घेऊन राजीनामा देणार असं चर्चा मध्यंतरी होती सर.
पंकजाताईंचा पराभव झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. प्रदेश अध्यक्ष आणि आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताईकडे तो पाठवला होता, परंतु त्यांनी तो स्वीकारला नाही, म्हणून मी त्या राजीनाम्याचं बाहेर वाच्यता त्या ठिकाणी केली नाही. स्वीकारला असता तर 100% उगाच दाखवायचं एक आणि करायचं एक ही भूमिका माझी कधीच राहिलेली नाही. त्याच्यामुळं नेत्याकडे राजीनामा पाठवून देण्याचं काम मी केलं, फक्त त्यांनी मंजूर केला नाही. आणि तो मंजूर केला असता तर अडचण नव्हती, परंतु त्याच्यावरती त्यांनी काहीच भाष्य आजपर्यंत त्या ठिकाणी केलेलं नाही. परंतु मी त्याच वेळेस प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमच्या नेत्या पंकजाताई यांच्याकडे दोघांकडेही राजीनामा या ठिकाणी दिला होता.
थोडासा आणखी एक तुम्हाला लागणाराच प्रश्न आहे, परंतु विचारावा लागणार आहे तुम्हाला. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहात तुम्ही, तुमचं गाव जवळ आहे, तुम्ही तिथं प्रचंड विकास कामं केली. अशा परिस्थितीत तुमच्या गावातूनच पंकजा मुंडेंना त्या ठिकाणी मायनस राहिले त्या याची.
बरोबर आहे. सामाजिक परिस्थिती आपल्याला सगळ्याला माहिती आहे. ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढली गेली, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली गेलेली नाही, कारण की विकासाचा मुद्दा तर बाजूलाच राहिला आहे. परंतु हे सगळे गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी ही निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर गेल्यामुळं ही परिस्थिती झालेली आहे. कारण की विकास कामं जर पंकजाताईंच्या काळात जेवढी कामं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये झाली, बीड तालुक्यामध्ये बरेचसे रस्ते त्यांनी ग्रामविकास मंत्री असताना, जिल्ह्याचं पालकमंत्री असताना त्या ठिकाणी मार्गी लावलेले. ती वस्तुस्थिती आज बी लोक नाव घेत आहेत ताईंचं. पीक विम्याच्या बद्दल आज बी आपण जर कुठल्याही खेड्यामध्ये गेलो तर ताईच्या काळात जो पीक विमा आला तो कधीच आला नाही असं शेतकरी बोलून दाखवतात. ही वस्तुस्थिती आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बाजूला लोकांनी केल्या. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील ताईंना जे मतं पडले ते भरपूर मतं पडले. तांत्रिकदृष्ट्या तो त्यांचा पराभव झालेला आहे, ते अत्यंत चुकीचं झालंय असं आम्हाला देखील त्याची खंत आहे.
आता विधानसभेचा माहोल चालू आहे, आरोप प्रत्यारोप किंवा मित्र पक्षातले काही विरोधक काही असे राजेंद्र म्हस्केच्या नावासमोर एक वाळू माफिया हे एक नाव जोडलं जातं किंवा तशी चर्चा केली जाते. त्या वाळू माफियाचे विषय काय खरा?
असं आहे की मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे 10-15 वर्षापूर्वी महसूल विभागाकडून वाळूचे टेंडर त्या ठिकाणी निघायचे आणि अधिकृतपणे जे टेंडरमध्ये आमची कंपनी त्याच्यामध्ये सहभागी व्हायची आणि त्याच्यामध्ये ते 10 वर्षापूर्वीचा विषय आहे, त्याच्यामध्ये माफिया वगैरे म्हणता येणार नाही, कारण की प्रत्येक वर्षी करोडो रुपयाचा निधी आम्ही महसूलच्या तिजोरीमध्ये भरण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याला हे जे शब्द आहे आता तो शब्द वेगळ्या पद्धतीने वापरतात.
नाही, त्या लोकांना काय सांगणार, असा आरोप करणाऱ्यांना काय सांगणार तुम्ही? त्यांचे धंदे असतील ना असे काही?
असं सगळ्यांचेच आहेत, त्याच्याबद्दल इथं बोलायचं नाही, धंदा म्हणून नाही आहे, परंतु आपण ज्या सत्रामध्ये काम करतो त्या सत्रामध्ये आपण प्रामाणिकपणे महसूल भरून त्या ठिकाणी अधिकृतपणे त्या ठिकाणी टेंडर जर एखाद्या कंपनीला मिळत असेल तर त्याला माफिया कसं म्हणता येईल? परंतु हे विरोधकांनी त्या ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे आणि कोण त्या प्रक्रियेमध्ये नाही मला सांगा, ते सगळेच जण आहे. आता तर काही जण अनधिकृत करतायत, त्यांचे नावं पेपरला छापून आले, मग त्याच्यामुळं त्यांना माफिया तुम्ही म्हणू शकता, पण जे अधिकृतपणे करोडो रुपयाचा महसूल भरताय महसूल विभागाच्या तिजोरीमध्ये आणि तरीही त्याला माफिया कसं म्हणू शकता तुम्ही?
जिल्हाध्यक्षपद जे आहे ते फक्त की माफियागिरी किंवा 2 नंबर धंदे करण्यासाठी आहेत असं आहे का बीड जिल्ह्यामध्ये वातावरण?
मी जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मी 10 वर्षापूर्वी माझी ती कंपनीत काम करायची, जिल्हाध्यक्ष होऊन मी 6 वर्ष झाले, तेव्हापासून ते विषय माझा बंद आहे. पण आहे ना काही लोक त्याच्या ठिकाणी चुकीचा पदाचा चुकीचा वापर त्या ठिकाणी करतात.
बाकीचे बीड जिल्ह्यामध्ये आणखी सत्ता पक्षाचे आहात तुम्ही, गृहमंत्री तुमचे आहेत, मग अशा परिस्थितीत जे की मटका असेल, जुगार असेल किंवा तुमचे ते गुटखा असेल, हे मोठ्या प्रमाणावर चालू आहे, ते रोखण्यासाठी एक जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही कधी प्रयत्न केले का?
नाही, ह्याचा विषय असा आहे की मटका जुगार ह्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन त्या ठिकाणी चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याला आळा बसवण्यासाठी प्रशासन त्या ठिकाणी काम करतंय, परंतु ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आम्ही सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे. संघटनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सामान्य माणसाचं हित जोपासण्याचं काम जेव्हापासून जिल्हाध्यक्ष या ठिकाणी मी झालो तेव्हापासून या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपासमोर एक जिल्हाध्यक्ष म्हणून भाजपासमोर तुमचं काय आव्हान असतील बीड जिल्ह्यात?
आता
आपण बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित विचारतो.
मोठं आव्हान एकच आहे की युतीमधून, महायुतीमधून जे उमेदवार ह्या ठिकाणी महायुती त्या ठिकाणी देईल त्यांना तिन्ही पक्षांना, म्हणजे ते भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपला अजितदादांचा जे गट आहे त्यांना सगळ्याला एक संघ मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक लढवणं गरजेचं आहे. तरच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी चांगले रिझल्ट या ठिकाणी येऊ शकते. साहीची साही विधानसभा मतदारसंघामध्ये आपले महायुतीचे उमेदवार कसे या ठिकाणी विधानभवनात जातील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे गेल्या 11 महिन्यापासून. त्याचा बीड जिल्ह्यावर प्रचंड मोठा प्रभाव आपल्याला सातत्याने दिसून आलेला आहे. मग या आंदोलनाकडे आणि या आंदोलनामुळे भाजपाला भविष्यात तोटा होईल का नफा होईल?
असं आहे की राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे आंदोलन उभं करण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे केलेलं आहे ते खरोखरच सामान्य मराठा समाजाच्या हिताचं आंदोलन त्या ठिकाणी त्यांनी उभं केलेलं आहे. आज आपण बघतो मराठा समाजाच्या तरुणांना आणि मुलींना त्या ठिकाणी 100% शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आरक्षणाची गरज आहे आणि ते मिळालं पाहिजे. ही भूमिका गेल्या कित्येक वर्षापासून कैलासवासी अण्णासाहेब पाटील असतील, स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब असतील, अनेक संघटना मराठा समाजाच्या ह्याच्यामध्ये आग्रही होत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रत्येक ठिकाणी ही मागणी लावून धरण्याचं काम प्रत्येकाने केलेलं आहे. परंतु एवढा समाज जागृत करण्याचं काम राज्यामध्ये जर कोणी केलं असेल तर ते जरांगे पाटील यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि ती मागणी अत्यंत रास्त आहे. सरकारने जे त्यांना आश्वासन दिलेलं आहे की या ठिकाणी हा विषय आम्ही मार्गी लावू, ते सरकारने पाळला पाहिजे आणि तो विषय मार्गी लावला पाहिजे, एवढीच त्यांची देखील प्रामाणिक भूमिका आहे आणि समाज त्यांच्या पाठीशी या ठिकाणी उभा आहे. आता आपण बघतोय की लाखो लोक त्या ठिकाणी त्यांच्या सभेला जमा होत आहेत. त्याचं कारणच आहे की त्यांच्यावरचा विश्वास समाजाचा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं त्याचा आदर करून त्या ठिकाणी तो विषय सरकारने मार्गी लावला पाहिजे, एवढीच या ठिकाणी भावना आहे.
आम्ही सुरुवातीपासून पाहतोय तुम्हाला की मराठा महासंघामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करत होते तेव्हापासून मराठा आंदोलक म्हणून तुमचा पिंड आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाच्या महाराष्ट्राचे नेते जे असतील म्हणजे की देवेंद्र फडणवीस, त्या पक्षाचे तुमच्या नेत्या पंकजा मुंडे यांचं आणि जरांगे पाटलांचे जे विरुद्ध टोक आहे, म्हणजे आपण आरोप प्रत्यारोप पाहतो, अशा वेळी तुम्ही कधी अशी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला का, किंवा की नेमकं काय चालू आहे, किंवा दोघांनाही सकारात्मक होईल असं?
मी गेल्या बऱ्याच वर्षापासून या आंदोलनामध्ये सक्रिय आहे. माझ्यावर जवळपास 20 गुन्हे दाखल झालेले आहेत, म्हणजे खूप वर्षापासून. आता तर मी राजकीय पक्षात जिल्हाध्यक्ष झालो, परंतु शिवसंग्राम संघटना असेल, मराठा महासंघ असेल, या माध्यमातून ही चळवळ ज्यावेळेस पुढे जात होती त्यावेळेस मी सक्रिय असायचो त्या सगळ्या प्रक्रियेत आणि जवळपास 20 ठिकाणी गुन्हे दाखल माझ्यावरती आंदोलनामुळे या ठिकाणी झालेले आहेत.
हो हो हो.
आणि ही मागणी करेक्ट आहे, परंतु तुम्ही जे बोललात की सरकारमध्ये असणारे आमच्या पक्षाचे नेते यांनी याबद्दल काही निर्णय घेतला नाही का, तर या ठिकाणी जो निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे की 54 लाख मराठ्यांच्या नोंदी त्या ठिकाणी कुणबी म्हणून ज्या नोंदी या ठिकाणी सापडल्या त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचं काम सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. 10% आरक्षण या ठिकाणी या सरकारने दिलेलं आहे. आता विषय राहिला आहे पाटलांची जी मागणी सखे सोयऱ्याची, त्याबद्दल देखील या ठिकाणी आम्ही प्रत्येक मिटिंगमध्ये हा विषय या ठिकाणी घेतो आणि त्या ठिकाणी सूचना देण्याचं काम आमचं असतं आणि ते सातत्यानं आम्ही सूचना देण्याचं काम त्या ठिकाणी करतो आणि सरकार त्या ठिकाणी पॉझिटिव्ह विचार करेल असं आम्हाला देखील वाटतं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आंदोलनाच्या प्रभावाचा अनुभव भारतीय जनता पार्टीला आला. मराठा आंदोलनाचा विधानसभेच्या निवडणुकीवर किती प्रभाव असेल?
बरोबर आहे, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे, जी लोकसभेच्या आमच्या जी पहिल्या सीट होत्या त्या त्या ठिकाणी निवडून आल्या नाहीत आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने याबद्दल पक्ष या ठिकाणी विचार करतोय, नक्कीच त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह मार्ग निघेल असं मला वाटतं.
आता एकीकडे शिंदेचे अनिल जगताप असतील, तिकडून राष्ट्रवादी अजित पवार गटांचे धनंजय मुंडेंचे समर्थक एक दोन, आणि भारतीय जनता पार्टी बी हे करते, उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटतं की भारतीय जनता पार्टी जागा सोडून घेईल का? मी पुन्हा तोच प्रश्न जाणीवपूर्वक यासाठी घेतोय की या ठिकाणी म्हणजे महायुतीमध्ये एवढे उमेदवार झाले आहेत की आपण जर रस्त्याने पाहिलं ना तर महायुतीचे नुसते आमदाराचे बोर्डच दिसतात.
बरोबर आहे, कारण की आपली लोकशाही जागृत आहे. महायुतीमध्ये 3 पक्ष आम्ही एकत्र काम करतो, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आणि तिन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते खाली काम करतात आमच्यासारखे, प्रत्येकाला वाटतं की विधानसभेची निवडणूक मी लढवली पाहिजे आणि मला ती जागा सुटत. आता तिन्ही पक्ष 288 ठिकाणी तयारी करतायत, परंतु युती झाल्यानंतर कुठली जागा कुणाला सुटेल हे तुम्ही आत्ता सांगू शकत नाही. परंतु जी ज्यावेळेस ज्या निर्णय होईल त्यावेळेस आम्ही त्याच्या पाठीशी या ठिकाणी उभा राहण्याची भूमिका नक्की या ठिकाणी घेऊ.
बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर, त्यांच्या कामगिरीबद्दल काय वाटतं तुम्हाला, कशी आहे त्यांची?
आता त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांच्यासोबत असणारे जे कार्यकर्ते मागच्या विधानसभेला होते ते आता किती टक्के राहिले हे आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आजची परिस्थिती आपण बघतोय की त्यांना सोडून जाण्याचा संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. काही नगरसेवक सोडून गेले, काही ताकदीचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आमदार घडवण्यासाठी ज्यांनी रात्रंदिवस त्यांच्यासाठी मेहनत घेतली त्यांना वाईट अनुभव आलेले आहेत असं बोललं जातं आणि त्यांना त्यांचे सहकारी सोडून गेलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते परत आता निवडणुकीला सामोरं जात आहेत. जनता ठरवलं काय करायचं ते, असं मला वाटतं.
समजा तुम्हाला उमेदवारी मिळाली, भारतीय जनता पार्टीला ही जागा सुटली, तर तुमच्यासमोर की प्रमुख आव्हान कोणाचं असेल? जयदत्त क्षीरसागरांचं असेल, संदीप क्षीरसागरांचं असेल की आणखी एखाद्या उमेदवाराचं असेल?
आता तुम्ही सध्या परिस्थिती बघताय, सगळेच जण आपापल्या पद्धतीने दौरे करतायत. आता कालच माजी मंत्री जयदत्त क्षीरसागरांचा दौरा शिरूर तालुक्यात होता. त्या ठिकाणी गावामध्ये जाताना त्यांना पोलीस संरक्षण घ्यायची वेळ आली. तिथं पोलिसांची कुमुक त्यांनी बोलवली म्हणजे, आणि त्याच्यामध्ये ते गावामध्ये त्या दोन व्हॅन अगोदर जाणार, पोलीस बंदोबस्त लागणार आणि नंतर हे उमेदवार त्या ठिकाणी लोकांच्या बैठका घेणार. ही अशी जर पोलीस बंदोबस्तामध्ये जर प्रचाराची सभा मिटिंग घेण्याची वेळ त्यांच्यावर जर येत असेल तर लोक किती समर्थन देतील हा खरा प्रश्न आहे. कारण की लोकसभेमध्ये त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिकाच मुळात लोकांना आवडलेली नाही, त्याच्यामुळे रोष लोकांचा प्रचंड आहे. शिरूर पट्ट्यामध्ये जे गाव आहे तिथं संरक्षण घेण्याची वेळ त्यांना काल आली. रायमो, हिवरसिंगा, खोकरमो त्या भागात कालच आजच वर्तमानपत्राने बातमी छापली. ही अशी परिस्थिती. जर तुम्हाला मतं मागायला जर पोलीस संरक्षण लागत असेल तर सामान्य माणसं मतदान कसे करणार आहेत हा प्रश्न आहे. एवढ्या वर्ष झालं तुम्हाला निवडून देत आहेत बीडची जनता, गेली 40 वर्ष आपण पाहतोय, आणि काय विकास केला आहे बीड जिल्ह्यातला, बीड मतदारसंघाचा तुम्ही बघा. जो विकास झालाय तो मागच्या काळामध्ये पंकजाताईंच्या काळात झाला. यांनी एवढे पद भोगले, एवढे वर्ष आमदार म्हणून काम केलं, मंत्री म्हणून काम केलं, परंतु कुठल्याही पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून झाला नाही असं सामान्य जनतेला या ठिकाणी वाटतं. आज बीड शहराची काय परिस्थिती, पिण्याचं पाणी जर 20-25 दिवसाला पाणी येत असेल शहरामध्ये, किती वाईट आहे. नगरपालिकेवरती सत्ता आतापर्यंत कुणाची होती? यांचीच होती. नगरपालिकेचं विद्युत बिल त्या पाणी पुरवठा योजनेचं ते भरण्यासाठी नगरपालिकेकडे पैसे नाहीत. इतकी वाईट परिस्थिती. हे शहर बकाल करण्याचं काम क्षीरसागरने केलं आहे. त्याच्यामुळेच मी म्हणतोय की क्षीरसागर मुक्त ही बीड विधानसभा मतदारसंघ झाला पाहिजे. ही मी मागच्या वर्षीपासून माझी ही भूमिका आहे आणि पुढे नक्कीच आता ती वेळ आलेली आहे, ती मुक्त क्षीरसागर मुक्त नक्कीच बीडची जनता त्यांना करेल.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचं व्हिजन काय असेल की बीड मतदारसंघ आणि इतर आज जिल्हाध्यक्ष म्हणून इतर याच्यासाठी पक्षाचं व्हिजन काय असेल, लोकांसमोर काय म्हणणार?
लोकांना ज्या मूलभूत गरजा, त्यांच्या जी समस्या त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं मी पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. सामान्य माणसाचे अनेक विषय असे आहेत की ते आजपर्यंत या ठिकाणी सुटले नाहीत. जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे पुढच्या काळामध्ये प्रयत्न करेल. मी सातत्यानं जनतेमध्येच असतो. आज 2 वेळा जिल्हा परिषद गटामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी निवडून येण्याचं काम सामान्य जनतेने मला त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हे करत असताना रोज लोकांच्या सुखादुखामध्ये मी हजर आहे. त्याच्यामुळं सामान्य माणसाचे प्रश्न काय आहेत हे जवळून मी पाहिलेले आहे आणि त्याच्यासाठी विधानसभेचं सभागृह जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर हे प्रश्न सोडवण्याचं काम मी नक्की या ठिकाणी करेन.
धन्यवाद मस्के साहेब. राजेंद्र मस्के यांनी वेगवेगळ्या विषयावर दिलखुलास आपल्यासोबत म्हणजे बोलले. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.